Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आज आपण माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आपण 27 तारखेला मुंबईला निघायचं आहे. आपल्याला मुंबईला निघत असताना आपल्या गरजेच्या वस्तू, आपल्या मोबाईल टॉयलेट किंवा जास्तीत जास्त पिकअप आणि टेम्पो आपल्या कसं घेता येईल आणि गोळ्या औषधं आपली कशी घेता येतील, बाकी व्यवस्था सगळी तिथं भरपूर असणार आहे. परंतु आपण पण आपली जिम्मेदारी आहे की आपण भरपूर प्रमाणात आपल्या इथून आपल्या गावकऱ्यांनी दिलेलं धान्य, जी काय आर्थिक रसद आहे त्याचा योग्य वापर करून आपण मुंबईत पोचायचं आहे. आणि आपला मार्ग असणार आहे आंतरवलीपासून आपल्याला शिवनेरीला आणि शिवनेरीला रात्री मुक्काम करून आपल्याला चाकण मार्गे मुंबईला आझाद मैदानावर निघायचं आहे. चेंबूर मार्गे निघत असताना तिथं भरपूर पाऊस असण्याची शक्यता आहे आणि पाऊस असण्याची शक्यता असताना जास्तीत जास्त आपला टेम्पोवर चवाळं कसं चवाळं हाताळणं म्हणजे पाऊस लागणार नाही ह्या हिशोबातून आपल्याला सगळी आपली सोय करावी लागणार आहे. जेवढी आपली वरिष्ठ मंडळी येणार आहे त्या वरिष्ठ मंडळीसाठी आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. त्यांची गोळ्या, औषधं याची विशेष काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.